इंग्रजांच्या राजवटीत तयार झालेल्या आणि अठराशे बासष्ट पासून अस्तित्वात असलेल्या तीन फौजदारी कायदे म्हणजे I P C, C R P C आणि एव्हिडन्स ॲक्ट नुकतेच केंद्र सरकारने बदलले आणि नवे कायदे तयार केले आहेत. या तिन्ही नव्या कायद्यांची अंमलबजावणी एक जुलैपासून देशभरात सुरू होणार आहे. तर सरकारने याबाबत आता एक नोटिफिकेशन काढलं आहे. काय आहे हे नोटिफिकेशन आणि सरकार काय नवे नियम लागू करण्याचा प्रयत्न करतंय, जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस तर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस या तीन कायद्यांच्या अंमलबजावणीचं केंद्रीय गृह मंत्रालयाने तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक नोटिफिकेशन काढलं आहे. या नोटिफिकेशननुसार एक जुलै दोन हजार चोवीस पासून या तिन्ही कायद्याची देशभरात अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यामुळे आता जनतेला, पोलिसांना तसेच कायद्याला अभ्यास करणाऱ्या वकिलांना या नव्या कायद्याची माहिती आणि अभ्यास करणं क्रमपात्र ठरणार आहे. तर पूर्वीचे कायदे आणि आत्ताचे कायदे कोणते? तर पहिलं म्हणजे इंडियन पिनल कोड म्हणजेच I P C, code of criminal process म्हणजे C R P C आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट हे तीन कायदे इंग्रजांच्या राजवटीत तयार झाले होते आणि सन अठराशे बासष्ट पासून आतापर्यंत ते अस्तित्वातही होते. या तीन फौजदारी कायद्यांना अनुक्रमे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय न्याय सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस या कायद्यांमध्ये रूपांतरित करण्यात आलं आहे. या नव्या कायद्यांमध्ये काही कलम नव्याने समाविष्ट करण्यात आली आहेत, तर काही जुनी कलमं वगळण्यात आली आहेत. तर बहुतांश कायदे हे पूर्वीप्रमाणेच कायम आहेत. तर C R P C कायद्याचा कलमांमध्ये वाढ करण्यात आली. तर C R P C मध्ये पूर्वी चारशे चौसष्ट नियम होते, तर यात आता वाढ झाली असून ही पाचशे एकतीस कलम असतील. त्यापैकी एकशे सत्याहत्तर कलमांमध्ये बदल करण्यात आले असून आणखी नऊ कलम जोडण्यात आले आहेत, तर एकोणचाळीस नवी उपकलमं जोडण्यात आली आहेत, तर चव्वेचाळीस नव्या तरतुदी जोडण्यात आल्या आहेत. यातील दुसरा महत्त्वाचा नियम ठरतो तो म्हणजे परदेशी गुन्हेगारांविषयी खटला चालणार. त्यासोबतच ट्रायल इन अब्सेन्सी देखील तरतूद नव्या कायद्यांमध्ये करण्यात आली आहे. याचा अर्थ असा की मुंबई बॉम्बस्फोट सारख्या एखाद्या गुन्ह्यात किंवा कटात प्रत्यक्ष सहभागी असलेला गुन्हेगार जर परदेशात पळून गेला तर त्याच्या अनुपस्थितीत देखील खटला चालवता येऊ शकतो. कारण असे गुन्हेगार प्रत्यक्ष हजर नसल्याने यापूर्वी ट्रायल सुरू होऊ शकत नव्हत्या, पण आता त्यांना भारतात असण्याची गरज नाही. हा आरोपी जर नव्वद दिवसात कोर्टात हजर झाला नाही तर पुढे ट्रायलही होईल. तसेच एक सरकारी वकील त्याचा खटला लढेल आणि सुनावणी पूर्ण होऊन त्याला फाशी देखील होईल. त्यामुळे दुसऱ्या देशातून त्याला परत भारतात आणण्याऐवजी प्रक्रिया आता वेगानं होणार आहे. हे काय होते मुख्य बदल जे की आता नव्या कायद्यांमध्ये दिसू शकतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.